नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना, divyang योजना किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी महत्त्वाची आहे. कारण anudan vadh मिळण्यासाठी नेमके कोणते डॉक्युमेंट द्यावे लागणार, तर या संदर्भातील एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे आणि ही अपडेट पाहणे आपल्यासाठी अतिशय गरजेचं आहे, तरच आपल्याला वाढीव अनुदान मिळू शकणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती अपडेट. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर आपण वेळोवेळी संजय गांधी निराधार योजना, divyang योजना व इतर निराधार योजनेसंदर्भातील महत्त्वाचे अपडेट देत आलेलो आहे. आणि याचाच परिणाम की आपण वेळोवेळी सांगत आलेलो होतो की लाभार्थ्यांना जे काही वाढीव अनुदान आहे तर ते ऑक्टोबर पासून मिळणार आहे. आणि आपल्याला माहित आहे शासनाने 3 सप्टेंबरला निर्णय पण घेतलेला होता. त्याचबरोबर 15 सप्टेंबरला जे काही GR आलेला आहे तर त्यामध्ये सुद्धा ऑक्टोबर 2025 पासून लाभार्थ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होतील असं शासनाने डिक्लेअर केलं. त्यामुळे आपली बातमी 100% खरी ठरलेली आहे. त्यानंतर मित्रांनो, आता बघूया आपण की आता हे वाढीव अनुदान आपल्याला मिळण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल. तर मित्रांनो, बरेच जण अशा प्रकारचा प्रश्न विचारत होते की सर, वाढीव अनुदान मिळण्यासाठी आम्हाला डॉक्युमेंट द्यावे लागतील का? तर मित्रांनो, निश्चितच आता जे काही अनेक तहसील कार्यालयातून नोटिफिकेशन आलेलं आहे तर ते पाहणं आपल्यासाठी गरजेचं आहे. कारण 15 सप्टेंबरच्या GR मध्ये कोणतेही डॉक्युमेंट मागवण्यात आलेले नव्हते, परंतु कालच एक लोकल न्यूजपेपरची बातमी आलेली आहे आणि चंद्रपूर जिल्ह्यातील बल्लारपूर तालुक्यामध्ये नायब तहसीलदारांनी अशा प्रकारचे एक आदेश काढलेले आहे की ज्या निराधार बांधवांचं अनुदान वाढलेलं आहे तर त्यांना आता हयातीचा दाखला जमा करणे गरजेचं आहे आणि तो हयातीचा दाखला जमा केला नाही तर त्यांचं ऑक्टोबरचं जे काही वाढीव अनुदान आहे तर ते त्यांना मिळू शकणार नाही. तर मित्रांनो, नेमकं आता बघूया आपण हयातीचा दाखला म्हणजे काय. तर मित्रांनो, शासनाला हे anudan vadh लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा करण्यासाठी लाभार्थी जिवंत आहे किंवा नाही तर याचा पुरावा म्हणून दरवर्षी हयातीचा दाखला लाभार्थ्यांना तहसील कार्यालयामध्ये जमा करावा लागतो. त्यामुळे मित्रांनो, आपल्याला सुद्धा वर्षातून एकदा म्हणजे तर मित्रांनो साधारणतः 25-26 या महसूल वर्षामध्ये सगळ्या लाभार्थ्यांना आपला जो काही हयातीचा दाखला आहे तर तो तात्काळ आता जमा करावा लागणार आहे. तर मित्रांनो, जर आपण 25-26 या वर्षामध्ये जर आपला हयातीचा दाखला जमा केलेला असेल तर आपल्याला देण्याची गरज नाही, परंतु ज्या लाभार्थ्यांनी अजूनपर्यंत हयातीचा दाखला जमा केलेला नाही तर त्यांनी तात्काळ हा हयातीचा दाखला तहसीलमध्ये जमा करायचा आहे किंवा केंद्र शासनाने जे काही सत्यापन ऍप आणलेलं आहे तर त्या सत्यापन ऍपच्या सहाय्याने आपल्याला हा हयातीचा दाखला जनरेट करता येईल आणि या संदर्भातील आपण एक व्हिडिओ पण टाकलेला आहे, तो व्हिडिओ बघा आणि त्यानुसार तो हयातीचा दाखला जनरेट करा आणि तो सबमिट करा, तरच आपल्याला वाढीव अनुदान मिळू शकणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्त्वाची अपडेट आलेली होती. आता सध्या तरी ही बातमी चंद्रपूर जिल्ह्यात आलेली आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील इतरही तालुक्यातून अशा प्रकारचे हयातीचा दाखला जमा करण्याची बातमी किंवा नोटिफिकेशन तहसीलदाराकडून आपल्याला येऊ शकते. त्यामुळे तात्काळ आपला हयातीचा दाखला जनरेट करा आणि तो तहसील कार्यालयामध्ये जमा करा. त्याचबरोबर सत्यापन ऍपवर सुद्धा तो अपलोड करा. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. तर मित्रांनो, जर हे काम आपण केलं नाही तर आपलं जे काही वाढीव अनुदान आहे तर ते मिळू शकणार नाही, याची दक्षता घ्या. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्त्वाचा अपडेट होतं. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.